Jalgaon जिल्ह्यामधील रावेर लोकसभेमध्ये अपक्ष उमेदवार संजय कांडेलकर यांनी भाजपा रावेर लोकसभेच्या उमेदवार रक्षा खडसे यांच्यावर उमेदवारीबाबत आक्षेप नोंदवला होता. मात्र वेळेत पुरावे सादर न करू शकल्यामुळे हा अर्ज फेटाळण्यात आला असून त्यामुळे रक्षा खडसे अपात्र होण्यापासून या बचावल्या आहेत. या संदर्भात रावेर लोकसभेचे अपक्ष उमेदवार संजय कांडेलकर हे रक्षा खडसे यांची उमेदवारी रद्द व्हावी याबाबत हायकोर्टात जाणार असल्याची माहिती रावेर लोकसभेचे अपक्ष उमेदवार संजय कांडेलकर यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे. दादा, तुम्ही रक्षा खडसे यांच्या उमेदवारीवर हरकत घेतली आहे, काय नेमकी हरकत घेतली आहे?
आज रावेर लोकसभा मतदारसंघाची छाननी सुरू असता ज्यावेळेस श्रीमती रक्षा निखिल खडसे यांचं नामनिर्देशनपत्र निवडणूक अधिकारी वाचन करत असताना मी त्यावरती असा आक्षेप घेतला की गौण खनिज प्रकरणामध्ये यांच्यावरती 137 कोटीचा शासनाचा गौण खनिज बुडवल्यामुळे दंड झालेला असताना या प्रकरणामध्ये त्यांनी एक स्थगिती आदेश आणून त्या आदेशाच्या म्हणजे संदर्भाने त्यांनी नामनिर्देशनपत्र सादर करताना त्यामध्ये त्या गौण खनिज बुडवल्याचा कोणत्याही प्रकारचा उल्लेख न केल्यामुळे आणि त्या प्रकरणामध्ये हायकोर्टामध्ये ऑलरेडी प्रकरण दाखल आहे आणि त्याची सुनावणी येत्या 30/4/2024ला असून मी महाशय निवडणूक अधिकारी यांना असं म्हटलं की साहेब, या प्रकरणामध्ये यांनी असं असं उल्लेख न केल्यामुळे महाशय 30/4/2024च्या अनुषंगाने जो काही हायकोर्टाचा आदेश होईल त्या आदेशाच्या अनुषंगाने आपण या नामनिर्देशनपत्रावरती निर्णय घेण्यात यावा. त्यावेळेस त्यांनी मला काही कागदपत्र मागले, तुमच्याकडे काय आहेत का, परंतु माझ्याकडे कागदपत्र सादर करण्यासाठी 5 मिनिट उशीर झाल्यामुळे त्यांनी माझं ऐकून न घेता त्यांनी तुम्ही सबळ पुरावे सादर न केल्यामुळे तुमचं अपील फेटाळण्यात येतं असा निकाल दिला. तरी परंतु या निर्णयाच्या विरोधात आम्ही हायकोर्टामध्ये दाद मागणार आहोत.